सोयाबीनला 6,945 रुपये प्रति क्विंटल म्हणजेच 7,000ला फक्त 55 रुपये कमी इतका हमीभाव 2024-25 या हंगामात असला पाहिजे. यासाठीचं शिफारस पत्र महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ, कृषी मूल्य आयोग, कृषी विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केंद्राला पाठवण्यात आलेलं आहे. आता इतर राज्यांनी कुठल्या कुठल्या पद्धतीच्या शिफारशी पाठवलेल्या आहेत आणि केंद्र कुठल्या राज्याची शिफारस गृहीत धरेल आणि यावर्षी काय हमीभाव सोयाबीनला मिळू शकतो याबद्दल पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. भारतामध्ये जवळपास 10 राज्य हे सोयाबीनचं उत्पादन घेतात. त्या 10 राज्यांपैकी सर्वाधिक सोयाबीनचं उत्पादन हे मध्य प्रदेश घेत आहे किंवा लागवडीखालील क्षेत्र हे मध्य प्रदेशचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र आहे, राजस्थान आहे, कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, गुजरात आहे आणि इतर काही राज्य आहेत, परंतु त्यांची उत्पादकता खूप कमी आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विचार केला जातो की सर्वाधिक जास्त लागवडीखालील क्षेत्र कोणाचं आहे आणि सर्वाधिक उत्पादन कोण घेते आणि त्यांची शिफारस काय आली त्याच्यानुसार केंद्र ठरवत असतं. तर आता आपण जाणून घेऊयात की महाराष्ट्राचं यावर्षी महाराष्ट्रानं काय शिफारस पाठवलेली आहे. तर महाराष्ट्रानं 6,945 रुपये इतका हमीभाव असला पाहिजे अशा पद्धतीची शिफारस पाठवलेली आहे. राजस्थाननं 6,030 रुपये हमीभाव असला पाहिजे अशा पद्धतीची शिफारस पाठवलेली आहे. त्यानंतर मध्य प्रदेश जे आहे या मध्य प्रदेशनं घोळ घातलेला आहे, त्यांनी 4,900 रुपये इतका हमीभाव असला पाहिजे अशा पद्धतीची शिफारस पाठवलेली आहे. आता हे प्रमुख सोयाबीन उत्पादक राज्यांपैकी 3 महत्त्वाचे राज्य म्हणजे मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, राजस्थान आहे. आता आपण लागवडीखालील क्षेत्र जाणून घेऊ कोणतं किती आहे. तर त्याच्यामध्ये मध्य प्रदेशचं 52 लाख हेक्टर इतक्या क्षेत्रावरती सोयाबीन लागवड करतात. महाराष्ट्र हा 45 लाख हेक्टरवर सोयाबीन लागवड करतो. राजस्थान 10 लाख हेक्टरवर, कर्नाटक 4 लाख हेक्टरवर, गुजरात 2 लाख हेक्टरवर, तेलंगणा 1.7 लाख हेक्टरवर, छत्तीसगड 0.3 लाख हेक्टर आणि बाकीचे जे आहेत ते 1.20 लाख हेक्टर इतक्या पद्धतीचं सोयाबीनचं उत्पादन घेत असतात. परंतु आता हे ज्या आपण शिफारशी पाठवल्यात, आता ही शिफारशी पाठवत असताना सगळ्यांच्या नजरा ह्या मध्य प्रदेशवर लागल्या होत्या आणि मध्य प्रदेशमधील भोपाळ या ठिकाणी सोयाबीन शिफारस हमीभाव शिफारस बैठक जी झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी 4,900 रुपये इतका हमीभाव असला पाहिजे अशी शिफारस केंद्राला पाठवण्यात आलेली आहे. ही आपल्याला वर्तमानपत्रातून माहिती मिळालेली आहे. आता मागच्या वर्षी जो हमीभाव होता तो हा 4,600 रुपये प्रति क्विंटल होता. सध्याचे भाव जर बघितले तर 4,600च्या आत म्हणजे 4200, 4100, 4300 अशा पद्धतीचं सोयाबीन विकल्या जात आहे आणि हमीभाव सुद्धा मिळत नाहीये. आणि पुढच्या वर्षी हमीभाव काय असू शकतो तर सरकार काय करतं, लागवडीखालील क्षेत्र आता साहजिकच मध्य प्रदेश जास्त आहे. महाराष्ट्रानं जरी 7,000ची शिफारस पाठवली, त्यानंतर 6,000ची राजस्थाननं पाठवली तरी केंद्र सरकार याला गृहीत धरत नाही. तर केंद्र सरकार कोणाला गृहीत धरतंय तर सर्वाधिक लागवडीखालील क्षेत्र कोणाचं आहे, मध्य प्रदेशचं आहे. पण मध्य प्रदेशनं हा विचार करायला पाहिजे होता, 4,000 मध्य प्रदेश हे भाजप शासित राज्य आहे हे लक्षात घ्या. एमपीने हा विचार करायला पाहिजे होता की 55 लाखांवरनं त्यांचा पेरा 50 लाखावर आलेला आहे, तर त्यांनी ती शिफारस वाढवायला पाहिजे होती. परंतु या आपल्या राज्याकडनंच, आपल्या व्यवस्थेकडनंच किंवा खालच्या तळागाळातल्या लोकांकडनंच जो आपल्याला हमीभाव उत्पादन खर्च भरून निघेल आणि काही नफा मिळेल अशा पद्धतीचा हमीभाव पाठवला गेला पाहिजे होता. परंतु तो महाराष्ट्रानं पाठवला. महाराष्ट्राचं त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे की महाराष्ट्रानं उत्पादन खर्च भरून निघेल इतका तरी पाठवलेला आहे. हजारो रुपये त्या नफा मिळतो महाराष्ट्र सरकारनं पाठवलेल्या शिफारशीनुसार, परंतु अजून फायनल झालेलं नाहीये. परंतु सरकारचा इतिहास असा आहे की मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी सरकार लय झालं तर 100-200 रुपयाचं आणि फार फार झालं तर एखादं दुर्मिळ पीक असतं त्याच्यामध्ये 400 ते 500 रुपयाच्या हमी भावामध्ये वाढ करतं. त्यामुळे मागच्या वर्षीचा 4600 होता आणि या वर्षीचा 4900 असला तर त्याला नवल वाटायला नको. अशा पद्धतीचं सर्व हमी भावाच्या शिफारशीचं चित्र सध्या आहे. सरकार काय भूमिका घेतं त्याच्यावर आपल्याला बघायला मिळेल. आणि निवडणूक जिंकल्यानंतर हेच सरकार जर कंटिन्यू राहिलं तर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही, कारण की या सरकारचं शेतकऱ्याकडे थोडं सुद्धा लक्ष नाही आहे. कायम ते दुर्लक्षित करत आलेले आहेत शेतकऱ्यांना. हे दुर्दैवी आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो. आपली रजा घेतो. आपलाच ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.